नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण फक्त आणि फक्त गव्हाचं पीठ वापरून आणि गूळ घालून गोड अशी पुरणपोळी तयार करणार आहोत. बरेच जण पुरणपोळी तयार करताना मैद्याचा वापर करतात, पण ती पचनासाठी जड होते. तर पुरणपोळी पहा काय सॉफ्ट अशी तयार झाली आहे. आपल्याकडे महाराष्ट्रात बनवला जाणारा गोड आणि महत्त्वाचा खाद्यपदार्थ म्हणजेच आपली पुरणपोळी. तर पुरण पहा अगदी कडेपर्यंत पसरलं आहे. तुम्ही नवशिके असाल तरी पण ही पुरणपोळी तुम्हाला नक्कीच जमेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर पुरणपोळी बनवण्यासाठी इथं मी अडीचशे ग्राम हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ही डाळ मी अडीच तास भिजून घेतली आहे. जेवढी जास्त डाळ भिजवाल तेवढी लवकर शिजली जाते. तर आता साईडला कढईमध्ये मी डाळीच्या चौपट पाणी ठेवलं आहे. यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे खाण्याचं व थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं व आपण भिजून घेतलेली डाळ यामध्ये घालायची आहे. तर सगळी डाळ घालायची आहे. डाळीतलं थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये घातलं तरी पण चालेल. याला डाळ हलवून घेऊया. यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. मिक्स करून घेऊया. यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकणावरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, यामुळे डाळ लवकर शिजली जाते. आता साईडला डाळ शिजते तोवर आपण कणिक मळून घेऊया. यासाठी मी अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर एक वाटी हरभऱ्याच्या डाळीसाठी अडीच वाट्या इतकं गव्हाचं पीठ परफेक्ट आहे. तुम्ही थोडंसं जास्त घेतलं तरी पण चालेल. आता पिठामध्ये चवीनुसार घालायचं आहे मीठ. यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, यामुळे आपल्या पुरणपोळीला रंग छान येतो. आता यामध्ये महत्त्वाचा पदार्थ म्हणजे एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे आपली पुरणपोळी छान सॉफ्ट अशी तयार होते व कणिक पण आपली मऊ लुसलुशीत अशी तयार होते. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व आपण चपातीला पीठ मळतो सेम तसंच पीठ आपल्याला मळायचं आहे. आता ही कणिक आपल्याला किती वेळ भिजवायची आहे, तर मळलेली कणिक आपल्याला जवळजवळ दीड ते पावणे दोन तास किंवा दोन तास भिजून घ्यायची आहे. हो, इतका वेळ या कणकेला द्यायचाच आहे. यामुळेच आपली पुरणपोळी सॉफ्ट अशी तयार होते व छान फुगल्या जातात. जर का तुम्ही ही कणिक कमी वेळ भिजवली तर पुरणपोळी हवी तशी फुगत नाही व ती फुटते, सॉफ्ट होत नाही, मऊ लुसलुशीत होत नाही. यामुळे तर पहा इथं माझी कणिक मळून झाली आहे. आपण चपातीसाठी कणिक मळतो सेम तशीच मळलेली आहे. आता हिला झाकून ठेवूया, दोन तास भिजून घेऊया. तोवर आपली डाळ शिजली आहे की नाही ते पाहायचं आहे. तर आता अर्धवट डाळ शिजली आहे. आता यावरचा आपल्याला आलेला सगळा फेस काढून घ्यायचा आहे. तर यावरचा फेस का काढायचा, तर फेस काढल्यामुळे डाळ पचनासाठी म्हणजेच पुरणपोळी पचनासाठी हलकी जाते. हा फेस ॲसिडिक असतो, म्हणजे ॲसिडिटी होते या डाळीवर आलेल्या फेसाने, यामुळे तो काढून टाकायचा आहे. आता हलवून घेऊया.
आता आपल्याला चेक करायचं आहे डाळ शिजली आहे की नाही. तर डाळ शिजण्यासाठी मला पूर्ण एक तास लागला आहे व वरती पाच ते दहा मिनिटं. तर आता ही सगळी डाळ आपण चाळणीमध्ये निथळून घेऊया. पुरणाच्याच चाळणीमध्ये निथळायची आहे. अशा प्रकारे राहिलेल्या पाण्याचं डाळीच्या पाण्याची आपल्याला कटाची आमटी करायची आहे. याला येळवणी म्हणतात. आता कढईमध्ये डाळ निथळून घेतल्यानंतर घालायची आहे व एखाद मिनिटं परतून घ्यायची आहे. आता गूळ मी एक वाटी डाळीसाठी एक वाटीच गूळ घेतला आहे. गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. बारीक चिरून घेतल्यामुळे तो पुरणामध्ये लवकर विरघळला जातो. आता याला मिक्स करून घेऊया. गॅस फुलच ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती पुरण पटकन होत नाही, त्यामुळे तुम्ही गॅस मोठा ठेवला तरी पण चालेल. आता इथे पहा आपला गूळ चांगला विरघळून आपलं पुरण थोडंसं घट्ट झालं आहे. खूप पुरण आपल्याला परतायचं नाही, तर पुरण आपलं छान परतून झालं आहे. तर यामध्ये चमचा किंवा उलथानं अशा प्रकारे उभा राहिलं गोळा करून यामध्ये रोवायचं आहे, तर समजायचं आपलं पुरण तयार झालं आहे. तर आता यामध्ये मी एक मोठा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा इलायची पूड, अर्धा चमचा जायफळ पूड घातला आहे. सर्वात शेवटी घालायचं आहे, यामुळे याचा सुवास यामध्ये टिकून राहतो. आता हे गरम गरम असतानाच आपल्याला पुरण वाटून घ्यायचं आहे. तर खाली मोठं पातेलं ठेवायचं आहे उभट असलेलं, यावरती चाळणी ठेवायची आहे व ग्लासाच्या मदतीने अशा प्रकारे आपल्याला बारीक असं पुरण वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर उत्तमच. तर इथे पहा सगळं पुरण पटकन वाटून झालं आहे, म्हणजेच अगदी सहा ते सात मिनिटं मला लागली. तर पहा पुरण आपलं छान असं तयार झालं आहे. असं मऊसूद मेणासारखं पुरण आपलं तयार झालं. तर आता हे काढून घेऊया दुसऱ्या भांड्यामध्ये. तर इथे पहा आपली कणिक पण भिजून झाली आहे. तर कणिक भिजवण्यासाठी मी पावणे दोन तास इतका वेळ दिला आहे. तर आता याला तेल लावून याची चांगली आपल्याला मालिश करून घ्यायची आहे. चांगली आपटून आपटून ही कणिक आपल्याला मऊ लुसलुशीत अशी तयार करून घ्यायची आहे. असं केल्यामुळे पोळ्या खूप सॉफ्ट होतात व poli फुटत नाही. जर का पुरण खूप ग ड्राय असेल आणि कणिक खूप पातळ असेल तरी पण पोळ्या फुटतात. तर पुरण आपलं व्यवस्थित हवं, खूप पातळ नको, खूप ड्राय नको, मध्यम स्वरूपाचं हवं आहे. तर आता या कणकेला छान तेल लावून मी आपटून आपटून चांगलं सहा ते सात मिनिटं मळून घेतलं आहे. तर पहा असा लोण्यासारखा गोळा तयार झाला. तर आता इथे मी एक मोठ्या लिंबाच्या आकाराचा एवढा गोळा घेतला आहे. त्यापेक्षा थोडंसं जास्त क कणकेचं पीठ घ्यायचं आहे, यामुळे puran poli फाटत नाही. आता याला गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे व अशा प्रकारे आपण मोदकाला वाटी करतो सेम त्याच प्रकारे करायची आहे. मध्ये आपल्याला पातळ करायचं नाही, थोडीशी जाड ठेवायची आहे. कडेनेच अंगठ्याच्या साहाय्याने व मागच्या बोटांच्या साहाय्याने अशा प्रकारे आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. आता यामध्ये मी दुप्पट पुरण भरणार आहे, गो कणकेच्या गोळ्याच्या दुप्पट पुरण भरणार आहे. बरेच जण तिप्पट भरतात, पण तसं करू नका, पुरणपोळी फाटली जाते. तर इथे पहा, अंगठ्याच्या मदतीने आपल्याला पुरण यामध्ये छान आत सारून घ्यायचं आहे व बाहेरच्या बोटाने कणिक वर सरकवायचे आहे अशा पद्धतीने. तर आता अशा पद्धतीने हा गोळा आपल्याला बंद करायचा आहे. तुम्हाला जर वाटलं की पुरण खूपच जास्त झालं आहे तर तुम्ही या स्टेजला काढू शकता. आता इथे पहा, माझा पुरणाचा गोळा तयार झाला आहे भरून. आता वरती येणारी कणिक इथेच चिटकवायची आहे, काढून टाकायची नाही, नाहीतर या पुरणाला कणिक कमी पडते व पोळी फाटते. तर आता पिठामध्ये हा गोळा बुडवायचा आहे व हाताने अशा प्रकारे थोडासा पसरून घ्यायचा आहे. लगेचच पुरणपोळी लाटायची नाही, हलक्या हाताने असा पसरून घ्यायचा आहे. आता लाटणं घ्यायचं आहे व हलक्या हाताने आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. हाताचा खूप वरून दाब द्यायचा नाही, एकदम एकदम हलक्या हाताने लाटायची आहे. सगळ्यात अगोदर कडा लाटून घ्यायच्या आहेत व नंतर मधल्या साईडला लाटायची आहे. तर पुरणपोळी लाटायला घ्यायच्या अगोदर पोळपाटाला थोडंसं तेल लावायचं आहे. मी सांगायला विसरली, पोळपाटाला थोडंसं तेल लावलं की पोळी पोळपाटाला चिटकत नाही. मध्ये मध्ये थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं आहे, यामुळे पण पोळी पोळपाटाला चिकटत नाही व थोडीशी अलटीपलटी करून लाटायची आहे. नवशिके असाल तर पोळपाट फिरून फिरून तुम्ही ही पुरणपोळी लाटू शकता. ज्यावेळी मी पुरणपोळी शिकत होते त्यावेळी मी असंच करत होते. आपल्याला नवशिके अस असल्यावरती ही पुरणपोळी पलटी करता येत नाही, तर तुम्ही पण असंच करू शकता. तर आपली पुरणपोळी तयार झाली, आता भाजायला घेऊयात. तर आता तव्यावरती तेल लावून यावरती टाकायचे आहे व याला थोडेसे बबल्स आले की हाताने पलटी करायची आहे. व आता ही थोडीशी फुगायला लागली की यावरती थोडंसं तेल लावायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, तूप काहीही लावू शकता. यानंतर याला हिला पलटी करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण याला तेल लावायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. पुरणपोळी कधीही बारक्या गॅसवरती किंवा मोठ्या गॅसवरती भाजायची नाही. तर अशा प्रकारे सगळ्या पुरणपोळ्या आपण भाजून घेणार आहोत. तर आता इथं मी तुम्हाला दाखवतेय की आपलं पुरण पहा कडेपर्यंत असं पसरलं गेलं आहे व पुरणपोळी पहा किती पातळ आहे. खूप जाड पुरणपोळी करायची नाही, पचायला जड जाते. तर पहा पुरण पण आपलं मस्त असं पसरलं आहे. तर अशाच प्रकारे सगळ्या पुरणपोळ्या करून घेणार आहोत. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरेच्या पण करू शकता. साखरेच्या पुरणपोळ्या पण छान होतात, पण गुळाची पुरणपोळी पौष्टिक असते. तर ही पुरणपोळी लाटताना तुम्ही बटर पे पेपरचा वापर पण करू शकता.
बटर पेपरवर लाटल्यामुळे पण पुरणपोळी छान सरकवता येते व लाटताना तुम्ही तांदळाच्या पिठीचा वापर करू शकता, पण तांदळाची पिठी लावल्यानंतर पुरणपोळी थोडीशी वरून वातड होते, कडक होते, थोडीशी मऊसूद अशी होत नाही. तर पुरणपोळी पहा काय मस्त टम्म अशी फुगली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा व नवशिके असाल तर ही रेसिपी पाहून एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.